मनी होता साधेपणा, कधी न दाखवला मोठेपणा, चंदनापरी देह झिजवला, कष्टातून वसंत फुलवला, आई तुझी आठवण येते क्षणाक्षणाला. श्री क्षेत्र भीमाशंकर ज्योतिर्लिंगचे अध्यक्ष श्री सुरेशभाऊ कौदरे यांच्या मातोश्री सौ अनुसया बन्सीलाल कौदरे यांचे रविवार दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झालं असून त्यांचा दशक्रियाविधी मंगळवार दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात वाजता होईल. ठिकाण भीमा नदी तीरी, पोलीस स्टेशन समोर, राजगुरुनगर, जिल्हा पुणे. शोकाकुल श्री चंद्रकांत बन्सीलाल कौदरे मुलगा, ॲडव्होकेट श्री सुरेश बन्सीलाल कौदरे मुलगा, श्री रमेश बन्सीलाल कौदरे मुलगा, श्रीमती मंदाताई भानुदास राजगुरव मुलगी, सौ नंदाताई पुंडलिक शिंदे मुलगी, श्रीमती कुंदाताई बन्सीलाल कौदरे मुलगी, तसेच ॲडव्होकेट सुरेशभाऊ कौदरे मित्रमंडळ खरोशी, भीमाशंकर, राजगुरुनगर आणि श्री क्षेत्र भीमाशंकर समस्त गुरव पुजारी ब्रह्मवृंद देवस्थान भीमाशंकर व समस्त ग्रामस्थ खरोशी राजगुरुनगर. याप्रसंगी हरिभक्त पारायण साध्वी वैष्णवी दिदी सरस्वती आळंदी यांचं प्रवचन होईल.